बाबासाहेबांना वंदन करणारं गीत सादर करतो. हे गीत माझं रेकॉर्डिंग झालेलं आहे आणि या गीताचे जे कवी आहेत हे माझेच मोठे बंधू शाहीर भीमराव अंभोरे आहेत. तर आता मी गीत सादर करतो. माय बाप होऊनिया, माय बाप होऊनिया, आम्हाला वियली माया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया.
घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया.
माय बाप होऊनिया, माय बाप होऊनिया, आम्हाला वियली माया.
घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया.
कालचे मुके ते सारे बोलायास लागले, बोलायास लागले, बोलायास लागले, लुळे पांगळे ते ताठ चालायास लागले. दिनरात जागुनिया, दिनरात जागुनिया, झिजविली तूच काया.
घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया.
गुलामीच्या बंधनास तूच तोडिले बा, तूच तोडिले बा, तूच तोडिले बा, बुद्धाशी नाते आमचे तूच जोडिले बा. तुझ्यामुळे मिळाली, तुझ्यामुळे मिळाली बोधिवृक्षाची छाया.
घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया.
दिवस हे सुखाचे आम्हा तुझ्यामुळे आले, दिवस हे सुखाचे आम्हा तुझ्यामुळे आले, कंगाल कालचे ते आज मालामाल झाले. ताटपंच पक्वानांचे, ताटपंच पक्वानांचे तूच दिले आम्हा खाया.
घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भिमराया.
ज्ञानदीप होऊनिया दिला तू प्रकाश, दिला तू प्रकाश, दिला तू प्रकाश, तुझ्यामुळेच झाला बहुजनांचा विकास. अंभोरे शाहिराला, आ अंभोरे शाहिराला मिळे स्फूर्ती गीत गाया. घ्या निळ्या पाखरांची वंदना घ्या निळ्या पाखरांची वंदना भीमराया.
भीमराया,
माय बाप होऊनिया, माय बाप होऊनिया आम्हाला वियली माया. घ्या निळ्या पाखरांची वंदना भीमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भीमराया, घ्या निळ्या पाखरांची वंदना भीमराया.